कर्नाटक आणि तेलंगणा राज्यातील काँग्रेसच्या सरकारने दलित आदिवासींचा विकास निधी इतर योजनांकडे वळवलेला, तर महाराष्ट्रातही भाजप सरकारनं लाडक्या बहिणीसाठी निधी वळवला. हे दोन्ही पक्ष दलित आदिवासींना न्याय देऊ शकत नाहीत, असा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर यांनी केलाय. त्या वाशिमच्या मालेगावमध्ये आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दलित आदिवासींनी वंचित बहुजन आघाडीला निवडून दिलं पाहिजे, असं आवाहनही त्यांनी केलं.
आज तेलंगणा राज्य जे महाराष्ट्राच्या सीमेला लागून आहे ते आणि कर्नाटक राज्य जे महाराष्ट्राच्या सीमेला लागून आहे, दोन्ही महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेली राज्य. त्या राज्यांमध्ये सरकार कोणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आहे, हे इथल्या सगळ्यांना माहिती आहे. तिथे काँग्रेसचं सरकार आहे. हो नाही काहीतरी उत्तर द्या, माहिती आहे. त्या दोन सरकारनी त्यांच्या त्यांच्या राज्यातला दलित आणि आदिवासींसाठी असलेल्या विकासाचा जो फंड असतो, ज्याला स्पेशल कॉम्पोनंट प्लॅनचा फंड म्हटला जातो, तो दलित आणि आदिवासी विकास योजनांकडनं हटवून बाकीच्या योजनांकडे वळवला. महाराष्ट्र राज्यामध्ये तो इथल्या फडणवीसांच्या सरकारने तो फंड लाडकी बहीण योजनेकडे वळवला. म्हणजे ज्या सरकारना तेलंगणा आणि काँग्रेस म्हणजे भाजपकडनं आपल्या काही अपेक्षाच नाहीये. भाजप सारखा पक्ष वंचित समूहांसाठी काही करेल ही आपण अपेक्षाच ठेवू नये. पण ज्या संघटनांना, ज्या पक्षांच्या मागे लोकसभा आणि विधानसभेमध्ये आपण आपलं जनमत उभं केलं, त्या पक्षांनी सत्तेत आल्या आल्या आपला हक्काचा फंड काढून घेऊन कोणाला दिला? लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात दिला. ग्रामीण भागामध्ये तो शेती योजनांकडे वळवला, विकास बाकीच्या विकास कामांकडे वळवला, धरण कामांकडे वळवला. त्याचा फायदा आपल्याला थोडा बहुत होतो का? होतो. पण मुळामध्ये दलित आणि आदिवासी कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, दलित वस्त्या सुधारण्यासाठी, दलित संघटनांच्या शैक्षणिक सुविधांसाठी असलेला निधी आपण जेव्हा इतर पक्षां इतर योजनांकडे वळवतो तेव्हा हे पक्ष सत्तेत आले तर खरंच आपला विकास करणार आहेत का? हो किंवा नाही? नाही करणार आहे. ठीक आहे, आपल्याला कदाचित निवडणुकीत अपयश येईल, तरी सुद्धा आपल्याला इथल्या सरकारला आपल्या बाजूनी निर्णय घ्यायला भाग पाडायचा असेल तर राजकीय पक्ष म्हणून आपण ताकदीने उभं राहणं, आपण जिवंत असणं आणि इथल्या सरकारला जाब विचारणारा एक पक्ष म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करणं आणि आपलं अस्तित्व टिकवणं हे अत्यंत त्याच्यामध्ये गरजेचं आहे. आणि ते करत असताना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक महत्वाची अशी येते की इथे आपला प्रतिनिधी पंचायत समितीमध्ये गेला.